खान्देश क्रांती शेतकरी संघटनेचा महायुतीचे उमेदवार डॉ.विजय कुमार गावित यांना पाठिंबा. खान्देश क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी महायुतीचे उमेदवार डॉ.विजय कुमार गावित यांना पाठिंबा देण्याचे ठरवले आहे. खान्देश क्रांती शेतकरी संघटनेच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. महायुतीचे उमेदवार डॉ.विजय कुमार गावित यांना खान्देश क्रांती शेतकरी संघटना खानदेशच्या विकासासाठी जाहीर पाठिंबा देण्यात आला. नंदुरबार मतदारसंघातील सर्व संघटनेच्या कार्यकर्त्यांनी डॉ.विजय कुमार गावित यांच्या प्रचारात आघाडी घ्यावी असे यावेळी संघटनेचे राज्याध्यक्ष बिपिन पाटील यांनी सांगितले. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष योगेश पाटील, खोडामलीचे सरपंच प्रदीप पाटील, पंचायत समिती सदस्य मंगलसिंग ठाकरे, आकाश चित्ते, सिद्धार्थ चित्ते, भूषण पवार, राज ठाकरे, आशिष पिंपळे, सागर थोरात आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.